संत शेख मोहम्मद देवस्थानचे इस्लामीकरण होऊ देणार नाही, असा इशारा अक्षय महाराज भोसले यांनी दिलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील संत शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धाराचा मुद्दा सध्या चांगलाच चर्चेचा विषय बनलाय. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी गेल्या 7 दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला अक्षय महाराज भोसले यांनी पाठिंबा दर्शवलाय. संबंधित मंदिराला हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं, मात्र काही जण याला दर्गा म्हणून पुढे आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप होतोय. याबाबत शिवसेना शिंदे गटाचे आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी कठोर शब्दात इशारा देत सांगितलं की या देवस्थानचं इस्लामीकरण कदापि होऊ दिलं जाणार नाही. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी गावकरी गेल्या 7 दिवसांपासून आंदोलन करत असून विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी याकरिता महाआरतीचं आयोजन केलं. याबाबत अक्षय महाराज भोसले यांनी सांगितलं की संत शेख मोहम्मद यांनी पंढरपूरच्या वाऱ्या केल्या आणि त्यांचा जीवन प्रवास हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रचारासाठी समर्पित होता. त्यांचे साहित्य, विशेषतः योग संग्राम हा ग्रंथ समाजातील अंधश्रद्धा आणि कर्मकांडावर टीका करतो. अक्षय महाराज भोसले यांनी दावा केलाय की छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराव भोसले यांनी संत शेख मोहम्मद यांना जमीन दान दिली होती. ती आता या मंदिराचा भाग आहे. मात्र ही जमीन मुस्लिम वक्फ बोर्डाकडे जोडण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर स्वतःला संतांचे वंशज म्हणवणारे या आंदोलनादरम्यान का गायब झाले, असा प्रश्न देखील अक्षय महाराज यांनी उपस्थित केलाय. Bureau report, news today 24, Shrigonda, Ahilyanagar.